जर कधी आपल्याला तोंडाला चवच येत नसेल तर असे मस्त असे 3 कांदे कापून घ्यायचे. भाजी जर आपल्याला खाऊ वाटत नसेल तर एकदम झटपट असं एकदम हे मागचं पुढचं कांद्याचं मस्त असं कापून घ्यायचं आणि एकदम असा बारीक बारीक असा मस्त कांदा कापून घ्यायचा आहे. आणि हे असा बारीक बारीक कांदा कापून घ्यायचा आहे, एकदम छोटा छोटा, आणि पूर्ण असं मागचं पुढचं पण कापून घेतलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, मस्त अशी झणझणीत कांद्याची चटणी होते. मी करून दाखवत आहे. हे पाहू शकता, असं बारीक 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 कांदा कापून घ्यायचा आहे, एकदम बारीक कापायचा आहे. मोठा मोठा छान लागत नाही अजिबात, ओबडधोबड लागतो नुसता, म्हणून छोटा छोटाच असा कापायचा आहे. असे मी 3 कांदे घेतलेले आहेत, हे असे छोटे छोटे करून घेत आहे मी एकदम. आणि आता हे छोटे करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. एकदम चवच येत नसेल आणि भाजी जर खाऊ वाटत नसेल तर ही रेसिपी खूप छान आहे आणि एकदम झटपट होते. असे कांदे कापलेले आहेत मी. आता हे कसं मस्त असं कांदा तिखट तिखट आहे आणि हे मी टाकत आहे ह्या हे अशी टाकलेली आहे एका छोट्या पातेल्यामध्ये, हे पाहू शकता. यावरून परत आता मी अशी हिरवी हिरवी गार मस्त अशी कोथिंबीर आहे, ही पण अशी बारीक बारीक चिरून घ्यायची आहे, अजिबात ओबडधोबड टाकायची नाही, कारण बारीक चिरल्यानंतर ही कोथिंबीर छान लागते आणि त्याच्यामध्ये मिक्स पण होते, त्यामुळे अशी बारीक बारीक मस्त चिरून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता. आता ही कोथिंबीर अशी वरून टाकायची आहे आणि ह्याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी टाकलेलं आहे ह्यामध्ये असं थोडंसं असं यामध्ये टाकायचं आहे मीठ, वरून टाकायचं आहे थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये टाकलेले आहे मी थोडंसं लाल तिखट. जर कुणाला झणझणीत आजी खायची इच्छा असेल तर तुम्ही जास्त पण यामध्ये वापरू शकता. आणि याला असं मस्त असं हलवून घ्यायचं आहे, हे पाहू शकता. हे असं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. आणि हे भाकरीसोबत किंवा चपातीसोबत छान लागतं खायला. आणि यामध्ये वरून असं टाकलेलं आहे थोडंसं असं हे आहे भाजलेलं असं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे मी वरून थोडंसं, खायला खूप छान लागतं. तुम्हाला जर आवडत असेल तर टाकायचा, नाही आवडत असेल तर काही नाही, पण छान लागतं खाण्यासाठी, एकदम झणझणीत लागतं हे जेवण. तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा. आता यावर मी टाकलेलं आहे थोडंसं असं, यानंतर आपल्याला इकडं आणता का? यावर असं गरम केलेलं मस्त चरमण्यात चरका बसायचं वरून तेल टाकायचं आहे. मी तेल टाकलेलं आहे गरम करून. असं मिक्स असं करायचं आहे ही चटणी. आता तुम्ही ही चटणी चपातीसोबत, भाजीसोबत एकदम अशी मस्त अशी लागते आणि हे टिकाऊ पण आहे. तुम्ही नक्की ही चटणी एकदा तरी करून पहा आणि ही खूप छान लागते, एकदम चवचवीत अशी आहे चटणी.